Get one percent cashback on credit card bill. एक नवीन ट्रिक रिव्हील झाली आहे. आम्ही एक नवीन उपाय डिस्कवर केला आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्ड बिल पेमेंट्सवर वन पर्सेंटचा कॅशबॅक कमवू शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला कोणतेही third party apps like CRED, Check हे सगळं यूज नाही करायचं आहे. It is only possible by H D F C Bill Pay. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इन डिटेल गोष्टी सांगणार आहे, जसं की अ, कोणत्या क्रेडिट कार्डवर तुम्हाला किती कॅशबॅक मिळणार आणि तुम्हाला पेमेंट कसं केलं पाहिजे आणि कॅशबॅकला कसं यूज करता. सो ह्या व्हिडिओला तुम्ही एंडपर्यंत पहा. सो जर तुम्ही क्रेडिट कार्ड बिल पे करण्यासाठी कोणताही थर्ड पार्टी ॲप यूज करता, तर त्याच्यावर तुम्हाला कोणत्याही कॅशबॅकची गॅरंटी नसते. हा, बस क्रेडमध्ये क्रेडिट कॉईन्स मिळतात, ज्यांचा करन्सी कन्व्हर्जन किंवा ते मला आजपर्यंत कळलंच नाहीये. आणि चेक हा ॲप जो आहे ते पण चांगले रिवॉर्ड्स देत होते, पण आता त्यांनी कमी केलंय. हा, but H D F C bill pay मधून ना मागच्या पाच वर्षापासून कन्सिस्टंटली वन पर्सेंटचं कॅशबॅक तर मिळतच आहे. यार, before moving ahead, let me clarify that तुम्हाला H D F C bill pay use करण्यासाठी तुमच्याकडे एच डी एफ सीचं Savings अकाउंट असणं गरजेचं आहे. क्रेडिट कार्ड कोणताही असू शकतो, चालेल, but savings account H D F सीमध्ये असलाच पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्हाला हा कॅशबॅक नाही मिळणार. आता हे काय मी तुम्हाला सांगते. अ, तुम्हाला तुमचा जो क्रेडिट कार्डचा बिल आहे तो तुम्ही H D F C debit कार्डमधून पे करणार. सो त्या डेबिट कार्डवर तुम्हाला वन पर्सेंटचा कॅशबॅक येणार. चला मग आता डिटेलमध्ये बघूया की एक्झॅक्ट प्रोसेस काय आहे. सगळ्यात आधी तुम्हाला एच डी एफ सीच्या वेबसाईटवर जाऊन तुमच्या नेट बँकिंग अकाउंटमध्ये जावं लागेल आणि तिथून तुम्हाला बिल पे आणि रिचार्ज ऑप्शनमध्ये जावं लागेल. आता इथे जसंच तुम्ही कंटिन्यूवर क्लिक कराल, काहीतरी अशी स्क्रीन ओपन होईल. सो आता तुम्ही इकडे बघू शकता की तुम्हाला एक क्रेडिट कार्डचं ऑप्शन दिसून येईल. त्या ऑप्शनवर जर तुम्ही सिलेक्ट केलं तर तुम्हाला क्रेडिट कार्डचे ऑप्शन्स येतील. So I would like to highlight two major points here. First point is, या मेथडमध्ये एक लूप होल आहे. ह्या मेथडमध्ये ना एच डी एफ सीचा स्वतःचा जो क्रेडिट कार्ड आहे तो सपोर्टेड नाहीये. This I think is a major miss from H D F C Bank, but tension नका घेऊ. ह्याच्यामध्ये एक अल्टरनेटिव्ह आहे जे तुम्ही कॅशबॅक घेऊ शकता अं, आणि हा अल्टरनेटिव्ह मी तुम्हाला एंडमध्ये सांगेन. सेकंड is की तुम्हाला केवढं कॅशबॅक मिळेल हे डिपेंड करतं on the type of H D F C debit card you have. जर तुमच्याकडे एच डी एफ सीचा Easy Shop Platinum debit card असेल तर तुम्हाला मॅक्झिमम सेवन फिफ्टी रुपीज मिळणार, म्हणजे सेवन फिफ्टी रुपीजचा कॅशबॅक मिळणार एका महिन्यामध्ये. सो जर तुम्ही सेव्हन्टी फाईव्ह थाउजंड पर्यंतचा क्रेडिट कार्ड बिल पे करता तर तुम्हाला वन पर्सेंटचं कॅशबॅक मिळू शकतं. जर त्याच्यापेक्षा जास्त केलं तर वन पर्सेंटपेक्षा कमी नाही होणार. आणि इझी शॉपच्या व्यतिरिक्त ह्या कॅटेगरी ऑफ डेबिट कार्ड्समध्ये पण सेवन फिफ्टी पर्यंतचं कॅशबॅक मिळतंय. That is Easy Shop Emperia, Preferred, Classic and Women's Advantage. पण जर तुमच्याकडे एच डी एफ सीचा फक्त मिलेनिया डेबिट कार्ड आहे तर तुम्हाला मॅक्झिमम चारशे रुपयाचा कॅशबॅक मिळणार दर महिन्याला. म्हणजे जर तुम्ही फॉर्टी थाउजंड पर्यंतचा क्रेडिट कार्ड बिल पे करणार तर तुम्हाला वन पर्सेंट कॅशबॅक मिळणार. सो त्याच्यावर जर तुम्ही पे केलं तर वन पर्सेंटपेक्षा कमी नाही मिळणार. Alright, so moving on, जर तुम्ही क्रेडिट कार्ड ऑप्शन सिलेक्ट केलं असणार, सो त्याच्या त्याच्यानंतरची स्टेप मी तुम्हाला सांगते. सो नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला तुमच्या क्रेडिट कार्डचे डिटेल्स एंटर करायचे आहेत आणि तुमचं बिल अमाऊंट एंटर करायचं आहे. सो त्याच्या नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला बिल पे करावं लागणार आहे. सो आता एवढं लक्षात ठेवा की तुम्ही पेमेंटमध्ये डेबिट कार्डचा ऑप्शन सिलेक्ट करा, पण जर तुम्ही बँक अकाउंट सिलेक्ट केलं तर तुम्हाला वन पर्सेंटचा कॅशबॅक नाही मिळणार. आणि बस लास्ट स्टेपमध्ये तुम्हाला ओ टी पी टाकून पेमेंट ऑथोराईज करावी लागणार. आता हा जो मी तुम्हाला मेथड सांगितलाय ना, this is using H D F C net banking portal. He same method तुम्ही एच डी एफ सीच्या ॲपने पण करू शकता. बस ॲप ओपन करून टॉप लेफ्ट मेन्यूमध्ये बिल पे ऑप्शनवर क्लिक करायचं. बाकी पुढचे स्टेप्स एकदम सेम आहेत. सो आता कॅशबॅक कुठे मिळेल आणि यूज कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट, जसंच तुम्ही हा ट्रान्झॅक्शन करता तुम्हाला कॅशबॅक इमिडिएटली नाही येणार. So it will take at least around two to three days for the cashback to show. आता याला कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला परत H D F C net banking पोर्टलमध्ये जावं लागेल. तिकडे तुम्हाला कार्ड सेक्शनवर क्लिक करून एन्क्वायर सेक्शनमध्ये जावं लागेल. You can follow the red arrows in case of any confusion. इकडे तुम्हाला तुमचे सगळे डेबिट कार्ड्स दिसतील along with the reward points accumulated. इकडे तुम्हाला तुमचे रिवॉर्ड पॉईंट्स तर दिसतीलच, पण त्याच्यासोबत तुम्हाला त्याचा रिडीम करण्याचा ऑप्शन पण दिसून येईल. हा, पण हा जो कॅशबॅक मिळेल ना त्याची फक्त एक वर्षाची व्हॅलिडिटी असते. That means within one year तुम्हाला हा कॅशबॅक यूज करावा लागेल, नाही तर त्याचे बेनिफिट्स युजलेस होणार. आणि तुम्ही minimum two fifty points redeem करू शकता, त्याच्या कमी नाही. आणि इथे मी तुम्हाला सांगते की नो मॅटर तुमच्याकडे कोणता डेबिट कार्ड आहे, इथे एक पॉईंटची व्हॅल्यू एक रुपयेच आहे आणि तुम्ही जसंच ह्या पॉईंट्सला रिडीम करणार तेवढ्या अमाऊंटचा कॅशबॅक तुम्हाला तुमच्या H D F C bank अकाउंटमध्ये नेक्स्ट डेला येऊन जाईल. आता जसंच तुम्हाला लक्षात येईल की वन पर्सेंटचा cashback H D F C credit कार्डवर तुम्हाला नाही मिळणार आहे, आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की I have an alternate hack for this. तो हॅक असा आहे की जर तुम्ही H D F C credit card बिलचा payment MobiKwik app through करता तर तुम्हाला वन पर्सेंटचं सुपर कॅश मिळतं, पण तो कॅशबॅक तुम्हाला फक्त मोबिक्विक वॉलेटमध्येच मिळणार. I know थोडं रेस्ट्रिक्टिव्ह आहे, बट तरी काही न मिळण्यापेक्षा काहीतरी मिळालेलं बरंच आहे. सो माझ्या मते तर हा H D F C app through किंवा portal through credit card bills pay करण्याचा जो म्हणजे मी उपाय काढलाय तो एकदम बेस्ट आहे. म्हणजे तुम्हाला कॅशबॅक मिळत आहे आणि बाकी इतर तुम्ही जर पे केलं तर तुम्हाला कॅशबॅक नाही मिळणार. सो हा बेनिफिट तुम्ही डेफिनेटली एन्जॉय करू शकता. पण जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा बेटर कोणता उपाय माहिती असेल तर प्लीज मला कमेंट्समध्ये कळवा.